वाशिम रिसोड राज्यमार्ग क्रमांक एकावन्न वरील रिठद गावाजवळील पुलालगतच्या वाढलेल्या झाडाची छाटणी करा. वाशिम ते रिसोड राज्यमार्गावरील रिठद गावाजवळ असलेल्या अडोळ नदीच्या पुलावरील कठड्याच्या बाजूला झाडाची वाढ झालेली आहे. त्या झाडाची छाटणी करणे गरजेचे आहे. वाढ झालेल्या झाडाच्या वाढीमुळे समोरून येणारे कोणतेही वाहन दिसत नाही, त्यामुळे अपघात होतात. या बाबीची दखल सार्वजनिक बांधकाम उपविभागाने घेऊन संबंधित ठेकेदाराला तसे आदेशित करावे. या पुलावर अपघातामुळे कठडे तुटले होते, त्याची दुरुस्ती करण्यात आली असून त्यामुळे जीविताची हानी होणार नाही याची दक्षता बांधकाम विभागाने घेतली, परंतु झाडाची वाढ झाल्याचे समोरून येणारे वाहन अचानकपणे समोरासमोर येते, त्यामुळे अपघात घडतात. झाडाची छाटणी न केल्यामुळे कुणाचा बळी जाऊ शकतो व कुणाचा जाऊ नये, कोणत्याही वाहनाचा अपघात होऊ नये ही अपेक्षा ठेवून सार्वजनिक बांधकाम उपविभागाने संबंधित एजन्सीला झाडे छाटणी संदर्भात आदेशित करावे अशा प्रकारची मागणी ये जा करणाऱ्या प्रवाशांकडून व वाहनधारकांकडून होत आहे. जर या बाबीची गंभीरपणे दखल घेतली नाही तर रिसोड तालुक्यातील शिवसेना उभा ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीने सार्वजनिक बांधकाम उपविभागासमोर आंदोलन करण्यात येऊ येऊ नये अशी मागणी रिसोड शिवसेना तालुका समन्वयक घनश्याम मापारी यांनी यावेळी केली आहे. आपण पाहत आहे Indian News twenty फोरसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह नारायणराव आरू पाटील.
दत्ता काशीनाथ आरू, राहणार रिठद. या आडळच्या पुलावर, रिठदच्या पुलावर आडळच्या झाडाची झाडं मोठे वाढले, त्याच्यानं काही दिसत नाही, येणारे जाणारे वाहन दिसत नाही, त्याच्यानं झाडाची छाटणी करावी आहे ना.